नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बेकरी स्टाईल व्हॅनिला cake, तेही अगदी घरात असलेल्या साहित्यापासून आणि बिना अंड्याचा बिना ओव्हनचा वापर करून आज आपण हे cake बनवणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने आज आपण cake बनवणार आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. Recipe बनवण्याकरता सर्वात आधी आपण केकचं जे भांडं असतं, जे टीन असतं त्याला तयार करून घेऊया. यासाठी सर्वात आधी ह्या भांड्याला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या मदतीने. आता आपण ह्याच्यावर एक बटर पेपर ठेवणार आहोत आणि यावर सुद्धा थोडंसं तेल पसरून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही इथे मैद्याचा वापर करू शकता. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं, त्यानंतर हलका याच्यावर मैदा भुरभुरायचं आणि एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर चांगलंच होईल, कारण बटर पेपरने cake अगदी अलगद बाहेर निघून येतं. तर हे व्यवस्थित ठेवून झालेलं आहे. आता आपल्याला हे एका बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे. आता आपण याच्यात ॲड करणार आहोत अर्धा कप इतकी साखर, अर्धा कप इतकं तेल आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं दही वापरणार आहोत. तर तेल इथे तुम्ही कोणताही वास नसलेला तेलचा वापर करायचा आहे, म्हणजेच शेंगदाण्याचा किंवा राईचं तेल जे असतं वासाचं ते घ्यायचं नाहीये. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. याला मिक्सरमध्ये आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे मिश्रण आहे एकजीव होईल. तर तुम्ही ते बघू शकता, एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला हे मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मऊ असं झालेलं आहे, पूर्ण जिन्नस एकजीव झालेले आहे. आता आपल्याला ड्राय जे इन्ग्रेडियंट्स आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउल घेतलेला आहे, यावर चाळणी ठेवून याच्यावर एक कपभर इतका मैदा ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर इतका आपण घेतलेला आहे baking पावडर, अर्धा चमचा घेतलेला आहे बेकिंग सोडा. आता आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे काय होतं तर आपलं cake फ्लफी होतं, खूप सॉफ्ट होतं, कारण मैदा इथे हलका होऊन जातं. तर तुम्ही ते बघू शकता, हळूहळू करत आपण व्यवस्थित हे चाळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर baking पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनोचा वापर करू शकता, पण इनो आपल्याला सर्वात शेवटी ॲड करायचं असतं. तर हे व्यवस्थित पूर्ण चाळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सुद्धा आपण एका बाजूला ठेवून घेऊया. आणि मी इथे आज आपण ओव्हनचा वापर न करता कढाईमध्ये cake बनवणार आहोत. त्यासाठी कढाईला आपल्याला एक पाच मिनिटे लो फ्लेमवर व्यवस्थित प्रीहीट करून घ्यायचं आहे, म्हणजेच गरम करून घ्यायचं आहे. आता जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं ते आणि जे मैदा आपण चाळून घेतलेलं होतं ते ते दोन्ही घ्यायचं आहे आणि हळूहळू करत मैदा आपल्याला या बॉलमध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि मिक्स करत जायचं आहे. मिक्स करताना लक्षात ठेवा की एकाच बाजूने आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे.
हळूहळू करत दोन ते तीन बॅच आपल्याला ह्याचे मैद्याचे करायचे आहे आणि याच्या याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनमध्ये. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकाच बाजूने फिरवत फिरवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात गुठल्यासुद्धा पडणार नाही. अगदी सॉफ्ट आणि एकदम प्लेन असा आपला हा बॅटर व्हायला पाहिजे. त्याचबरोबर अर्धा कप इतकं मी दूध घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला हळूहळू करत याच्यात ॲड करत जायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. तर इथे दोन ते तीन बॅच झालेले आहे. पूर्ण मैदा आपण याच्यात ॲड करून घेतलेलं होतं. आता जे उरलेलं दूध आहे ते सुद्धा आपण याच्यात ॲड करून घेऊया, म्हणजेच पूर्ण अर्धा कप दूध ह्याच्यात मी ॲड केलेलं आहे. आता हळूहळू करत पूर्ण जे बॅटर आहे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, सॉफ्ट करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता हळूहळू करत पूर्ण बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, सॉफ्ट करून घेतलेला आहे. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं आहे ते म्हणजे व्हॅनिला एसेन्स. तर मी इथे एक चमचाभर इतकं व्हॅनिला एसेन्स घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही इथे एक अर्धा चमचा इतकं वेलची पू पूड जरी ॲड केली तरीही चालेल, त्याने सुद्धा केकची चव खूप छान येते. तर माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी ते ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर केकचा रंग अगदी मस्त यावं, छान दिसावं म्हणून मी इथे अर्धा चमचा इतका फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. तर मी इथे येलो कलरचा फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. एक चिमूटभर जे पावडर असतं कलरची, त्याच्यात मी पाणी ॲड करून अर्धा चमचा इतकं पाणी ॲड करून याला ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे cake आपलं दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसेल. पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. जर तुमच्याकडे baking पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर या स्टेपवर तुम्ही इनोचा वापर करून एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच आपल्याला हे बेक करून बेक करायला ठेवायचं असतं. तर इथे आपण जे टीन आधी बनवून तयार करून घेतलेलं होतं, केकचं जे भांडं होतं, हे पूर्ण बॅटर आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. अगदी सॉफ्ट असं आपलं बॅटर झालेलं आहे. हळूहळू करत पूर्ण बॅटर आपल्याला हे जे भांडं आहे याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. तर जेव्हा तुम्ही इनो याच्यात ॲड कराल तेव्हा पटकन हे स्टेप आपल्याला करायची असते. तर आपण आज baking पावडर आणि बेकिंग सोडाचा वापर केलेला आहे. आता याला हळूहळू टॅप करायचं आहे. त्यानंतर जे कढाई आपण पाच मिनिटे गरम ठेवा करायला ठेवली होती ह्याच्यात हे भांडं ठेवायचं आहे आणि झाकण लावून पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे.
आता बेक करताना कोणाला वेळ थोडासा कमी आणि कोणाला थोडासा जास्तसुद्धा लागू शकतो. हे तुमची कढाई किती जाड आणि किती पातळ आहे याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. आता आपण इथे एक टूथपिक घेतलेला आहे, याला आपण ह्याच्यात ॲड करून घेतलेला होता मधोमध. तुम्ही बघू शकता अगदी प्लेन निघलेली आहे, जराही पीठ याला लागलेला नाहीये, म्हणजे आपला cake एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. कलर तुम्ही बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, केकचा मस्त आलेला आहे. मस्त cake आपला फुललेला आहे, फ्लफी झालेला आहे. थंड झाल्यानंतर याचे कडा आपोआप सुटवायला लागतात, कारण आपण याला आधी तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं होतं. तरीसुद्धा एकदा चाकूच्या मदतीने आपण कडे थोडंसं व्यवस्थित सोडून घेतलं की आपल्याला हे व्यवस्थित बाहेर आपला cake निघून येतं. आता आपल्याला cake डिमोल्ड करून घ्यायचा आहे. यासाठी एक प्लेट घ्यायची, याच्यावर ठेवायचं आणि याला असं उलटं करून घ्यायचा आणि वरच्या बाजूला थोडासा टॅप टॅप करायचा. त्यानंतर आपला cake अगदी अलगदपणे निघून येतं. जे बटर पेपर आपण लावलं होतं ते सुद्धा हळुवारपणे आपण ह्याच्यात वरचं काढून घेऊया आणि cake तुम्ही बघू शकता मस्त फ्लफी झालेला आहे, मस्त फुललेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी कोणताही ओव्हन किंवा अंड्याचा वापर न करता आपण हे व्हॅनिला cake बनवलेला आहे, तेही घरच्या घरी चहाच्या वेळेला किंवा लहान मुलांना देणारा देण्यासाठी अगदी घरच्या घरी बनवलेला cake खूप सोप्या पद्धतीने आज आपण बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला हे cake थोडासा तोडून सुद्धा दाखवते. जाळीसुद्धा अगदी छान पडलेली आहे. मस्त आपला cake इथे फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. छान फ्लफी असं झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, कुठेही हे कडक झालेला नाहीये किंवा जळलेला नाहीये. मस्त फ्लफी आणि सॉफ्ट झालेला आहे. हे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्त आतपर्यंत जाळी जाळी पडलेली आहे आणि खूप सॉफ्ट असा हा आपला हा व्हॅनिला cake बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा या क्रिसमसला किंवा थर्टी फर्स्ट डिसेंबरला एक जानेवारीला हा cake नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे एक जानेवारीला किंवा क्रिसमसला कोणती recipe बनवतात मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया. धन्यवाद.